नमस्कार, मी कविता. क माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली छान अशी अगदी पटकन कमी वेळेत होणारी भाजी जी तुम्ही टिफिनसाठीही देऊ शकता. तर वाटाणे आणि फ्लावरची भाजी आहे, अगदी कमी वेळेत होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. जे कोणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता आता इथे आपण छान असा फ्लावर घेतलेला आहे. मी पाव इतका फ्लावर घेतलेला आहे. तर आता इथे आपण छान असं कट करून घेतलेलं आहे आणि इथे आपण आता हिवाळ्यात भरपूर प्रमाणात हिरवे मटार येतात किंवा वाटाणे येतात, तर हे आपण छान असं थोडं गरम पाण्यात उकळून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आता इथे छान असं आपण पाच ते सहा मिनटं छान असं उकळून घेणार आहोत गरम पाण्यामध्ये आणि ह्याच्यात थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहोत. त्याच्यामुळे ना पटकन शिजतो पण आणि त्यात काही बारीक घाण वगैरे असेल तर ती पण निघून जाते. तर आता इथे आपण छान असं गरम पाण्यात उकळून घेतलेलं आहे आणि त्यात ते छान शिजतं पण. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता हे मी छान असं वाटण तयार करून घेते. तर इथे मी लसूण घेतले आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि फ्लावर आणि वाटाणे छान असं धुवून घेतलेले आणि नितळत ठेवून दिलेले. आता इथे सुरुवातीला आपण कढई गरम करून घेतली, त्यात टोमॅटो घालून घेणार आहोत आणि टोमॅटो छान असं थोडंसं कोरडा करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता आणि कोणी नवीन असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपण छान असं टोमॅटो छान कोरडा करून घेतल्यानंतर आपण त्यात इथे दीड ते दोन चमचे इतकं तेल घालून घेणार आहोत. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तर इथे तेल घातल्यानंतर आपल्याला छान अशी त्याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण थोडंसं हे वाटण तयार केलेलं आहे लसूण आणि खोबऱ्याचं, ते पण घालून घेणार आहोत फोडणीमध्ये आणि याची छान अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला हे एक ते दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. मग ह्याच्यात आपल्याला मसाले घालायचे. तर अगदी सुंदर होती ही भाजी, तुम्ही पोळीबरोबर, भाकरबरोबर, कशासोबतही खाऊ शकता. आता इथे आपण छान अशी फोडणी तयार केल्यानंतर आता आपण मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे एक चमचा, त्यानंतर इथे मी गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि इथे आपण किचन किंग मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे मी इथे. तर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि इथे तुम्ही नुसते लाल चटणीची पण केली ना तरी छान लागते. आता इथे थोडीशी हळद घालून घेणार आहोत आपण चवीनुसार आणि याची छान अशी फोडणी तयार करून घेतोय. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे आपण छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर मग आपल्याला त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला सुकी भाजी आवडत असेल तर तुम्ही पाणी नका घालू आणि मला इथे थोडंसं मुलांना पण आवडते ना म्हणून मग मी थोडंसं पाणी घातलेलं होतं, जेणेकरून त्यांना पोळीसोबत व्यवस्थित खाता येईल म्हणून. तर पाणी तुम्ही नाही घातलं तरी चालतं, काही हरकत नाही अगं तुम्हाला टिफिनला वगैरे द्यायची असेल तर. आता इथे छान चवीनुसार आपण छान असं मीठ घालून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, कारण आपण थोडंसं बॉईल करताना पण मीठ घातलेलं होतं. तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता इथे छान उकळी आल्यावर मग आपल्याला ह्यात स्वच्छ धुवून निथळलेला फ्लावर आणि वाटाणे घालून घ्यायचे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी एका गाळणीमध्ये छान असं त्याला निथळून घेतलं आणि दोन पाण्यामध्ये पुन्हा एकदा धुवून घेतलं. त्यात काही घाण वगैरे लागलेली असते ना, तर ते स्वच्छ होतं. आता इथे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी पाच मिनिटात होते, कारण ही बॉईल केलेली असते ना, त्याच्यामुळे ह्याच्या ह्याला आपल्याला जास्त शिजवायची गरज येत नाही. तर आता इथे फक्त मी एक वाफ काढून घेणार आहे. पुन्हा मी इथे मीठ थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मीठ घालून घेते मी. आता इथे आपण फक्त एक वाफ काढून घेणार आहोत. तर बघू शकता आता इथे छान अशी आपली भाजी उकळून तयार झालेली आहे आणि वरून आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतोय. तर ह्या पद्धतीने अगदी झटपट होणारी भाजी आहे आणि तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. तुम्हाला कोथिंबीर घालून जर वाफ काढायची असेल तर काढा, नाहीतर तशी राहू दिली तरी छान होते. मला थोडंसं पाणी मुलांसाठी राहू द्यायचं होतं म्हणून, नाही तर कोरडी पण छान लागते ही भाजी. एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीने. आता इथे मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, तर ह्या पद्धतीने आपली सुकी भाजी म्हणा किंवा थोडंसं पाणी घालून म्हणा, खूप सुंदर अशी आपली भाजी बनवून तयार आहे. तर नक्की एकदा करून.